मी काय म्हणतो, अमोल, हे बघ, आपल्याला सरपंचाच्या घरी दरोडा टाकायचा आहे.
का बरं?
अरे त्याच्याकडे लई आहे.
काय?
हा, सोनं नाणं पैसा अडका.
आणि काय करायचं त्याचं?
काय कर म्हणजे?
त्याच्या बापाची नोकर आहे का आपण?
अरे आपला दरोडा टाकायचा म्हणजे आपल्याला घेऊन यायचं काढून.
हा, त्याच्या बापाची नोकर आहे काय? इथून तिकडं जायचं त्याच्या घरी, तिडून त्याचं सोनं आणायचं. आपण नोकर आहे का त्याची?
मग तो आपल्याला आणून देईल का स्वतः?
मग
काय तो म्हणशील या बरं झालं नाही, तो म्हणशील धरा माग लय झालं म्हणून.
मग आपण कसं काय जायचं?
आपण पाय पाय जायचं.
हा, मी नाही रिकामा.
बरं हे बघ, तुला मी सांगतो, आपण दोघं संगत जाऊ आता.
हम्म.
आणि तू मागच्या वेळेस आणि माझं जर धरलं आपल्याला त्यांनी तर पळायचं नाही बरं का. तो आता म्हणजे एवढं माग असंच करीत आला, तुम्हाला देतो गुतून आणि तुझा तो पळून.
पळू का?
पळून नाही जायचं. हा हा, तुला काय करायचं मी आहे ना.
नाही पळायचं का बरं? हा, मागच्या वेळेस ती कुत्रं धावलं होतं माझ्यावर.
आपण दोघं दोघं निमाने वाटून घेऊ. हे खायचं कुताडा काताडा तिथे दोघे वाटून घेऊ निमाने.
ना, मी कशाला वाटून घेऊ?
मग
हा, पुरं मला पाहिजे.
म्हणजे मग तू टायमिंगला राहतो का तिथं? नाही नाही, जर धरलं तर तू पळून जातो, पळून जातो आणि आज कधी म्हणतो ओके चाल गपचूप चाल.
म्हणजे वाट वाटच नको सांग मला.
झोपेला पाय आता, झोपेला.
हम्म.
आता गेट लोटायचं वय पुढं.
उघडू का?
गेट उघडणार, हाताने उघडणार. असं काय करू राहिलं? बस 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 बस.
अरे बोल नको.
काकू नको, काकू.
काय झालं रे आप्पा?
काय डाग चावू राहिलं, लाईट गेला वाटतं.
लाईट गेली, झोपलं झोप.
झोप.
बाबूराव, हा जाय, मी काय नोकर आहे का तुला?
चालून राहील भाऊ.
बाबूराव ते उठल बर का. ए बाब्या ते उठल ना.
ए, ए, ते काढ. ए?
कोण कोण?
ए,
चोर चोर चोर.
काढ. ए, काढ. काढ ते.
काय झालं रे आप्पा?
सरपंच, ओ सरपंच, हा दरोडे खोरे
काय झालं?
हा.
तुमच्या घरी दरोडा पडून राहिला.
हो
मी चाललोय पळून.
ओ my तू अरे बाई अक्का उठ ना, अक्का दादा काय काय झालं?
हो हो
इकडे पाहिजे तू इकडे काय झालं?
ए, लवकर.
देतो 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 लांब.
काढ लवकर. काढ लवकर.
देतो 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 देतो.
ए, काढ ते पटकन. काढ पटकन. काढ पटकन.
कोण आहे तू?
काढ दे का?
तू कोण आहे?
काढ म्हटलं ना.
तू कोण आहे पण? हा?
काढ म्हटलं ना.
हे सुद्धा
बोक्सून
कोण आहे हा?
दादा
बोक्सून टाकेल आता.
डाकू आहे, डाकू.
ते काढू दे,
काढ म्हणलं.
देतो देतो
काढ पटकन.
ते काढू दे,
देतो.
काढ लवकर.
काढून दे.
काढ.
माझ्याकडे काहीच नाही.
थांब. घरी टपक्यान दे नाही. काढ.
हो, फास लागल, फास लागल.
काढ लवकर. काढ. चिन्ह आलं. एवढले गळ्यात घालून येणार.
हो, मारू नका, मारू नका, मारू नका, मारू नका.
हम्म? हे काय पाहू इकडे?
मोबाईल हो, मोबाईल आहे, मोबाईल नका हो, मोबाईल नका हो, नका मोबाईल नका.
हाय ए.
ए, शेजारच्या माणसाला फोन कर आपल्या.
हम्म? हम्म? ए, काढ लवकर.
फोन कर आपल्या शेजारच्या माणसाला.
ए? घाबरू घाबरू चल.
दादा फोन दे ना, फोन दे नाही.
चल लवकर. ए, धरा. काय?
हो हो हो, मारू नका हो, मारू नका, मारू नका हो, मारू नका हो, मारू नका हो, मारू नका हो, मारू नका हो.
हं? झोप झोप आता गपचूप. झोप. झोप.
हॅलो, हा इथं फोन, इथं लवकर पाठव.
काय आहे?
हा सरपंच इथं, सरपंच इथं, साव सरपंच
ए, आणि इकडे. हट. ए. हा?
बाबूराव, बाबूराव, पोलीस येऊ राहिले.
सांगितलं ना.
येऊ रे.
चाल चाल पटकन पळून.
ए, सॉरी. ए आमले, ए आमले,
पोलीस येऊन आले, धर माग, धर माग.
ओढायला मागं
पाय पाय बांध, पाय पाय
आमले पळून गेला. आयला याला म्हणलं पार्टनरशिप राहील आपली,
काय बांधू का?
हं, पाय
काय बांधू?
दोघांचे नेम नेम वाटून घेऊ.
थांब थांब थांब.
बांध घाल घाल, कमराजवळ घाल, कमरा
पण लय बेकार पोरे गाडचे. हं?
बांधते यंगलला,
कमराजवळ घे ना,
आणि मला म्हणा पोलीस आले.
यंगलला बांध.
कुठं बांधू?
कंबर कंबर त्यालाच बांध फक्त, हा, मला नको बांधू.
हं? ए भाई सोड रे.
नाही सर, साखळ्या गेल्या बरं गोड लागल्या.
बरं तो तो घेऊन टाक धर.
हं? नाही नाही
अं?
तो तो घेऊन टाक.
नाही, सोडायचं.
पोलीस घेऊन आमच्याकडे देतील आता.
हा
पोलीस घेतील मग आम्हाला देतील.
हा हा,
हा का?
हा,
बांध पक्का, बांध पक्का.
तुला चांगलं वाजवलं का मग कळेल.
आले का पोलीस दादा? तुम्ही आले का?
मग आम्ही लगेच फोन लावला.
चल बाजूला बाजूला बाजूला.
हे याला घेऊन जा, याला घेऊन जा.
हा दरोडेखोर आहे हा.
अरे हा बाब्या, काय रे?
हा दरोडेखोर बाबा आहे.
दादा बरं झालं हो, माझी जीव घेतलाच नाही यांनी.
तुला किती वेळा मध्ये टाकलं, टायरात घातलं, मारलं तुला, किती काय काय केलं तुला, तुला सुधरत नाही तू.
दादा देऊ का सोडून मी आता?
करायचं किती वेळा माफ करायचं तुला, किती वेळा माफ करायचं तुला? हो बाजूला तुम्ही सरपंच, बाजूला सरपंच, बाजूला तुम्ही.
तुम्हाला माहित आहे, तुम्हाला माहित आहे.
किती वेळा माफ करायचं रे तुला? हं?
दादा मारू नका.
हं? आता तुला परवाच्या दिवशी चोरीच्या आरोपात पकडलं होतं ना?
हा,
हं? मग सरपंच
पण आता मला ती सवय लागेल ना हो.
सवय काय शेण खायची सवय लागली तुला?
नाही,
काय सवय लागली तुला?
दादा यांनी माझा खून केला असता, माझा गळा दाबला होता, गळा दाबला
तुम्ही बाजूला हो थोडे.
या बा
होता.
थोडं दाबलं होतं.
आबा साहेब, मांडी ना गळा दाबला आणि मला बी म्हणत होतं काढ म्हणून माझी पोत.
माझी पोत, माझी मोठी पोत. नाही नाही, माझी मोठी पोत गेली
काय
मला एक जोडदार होता हो आती,
आणि मोबाईल गेला.
कोण
परत पप्पांचे चैन गेल्या, मोबाईल गेले, पैसे गेले.
तो आंबल्या.
तुझे किती
लॉकेट लॉकेट घेतलं.
हा, तो पळून गेला हो.
जोडीदार, किती जोडीदार आहे तुझे? तो पळून गेला.
पळून गेला. हा हा,
हा का? त्याला बिघडवलं कोणी?
नाही तो राहते, तो राहतो माझ्याबरोबर, तो राहतो माझ्याबरोबर.
त्याला बिघडवलं कोणी? हा, शांत बस, शांत बस, बस शांत, खाली बस, बस खाली, बस खाली.
भर दिवसा चोरी करीतो.
पडू पडू नको, पडू नको.
दादा कमरात लाट टाकू याला, मला लय कमरात लाट टाकू का मी?
नाही नाही नाही, मारायचं नाही. हा, मारायचं नाही.
नाही ना.
तुमच्या घरचे काय नाही का? काय काय चोरलं?
बघा बघा बघा, माझं लॉकेट द्या हो, लॉकेट द्या.
काय काय चोरलं?
आपण द्या सोडून जाऊ द्या,
तुम्ही घबरा, ते सोडून द्या
काय काय चोरलं?
द्या सोडून, द्या सोडून द्या.
आता.
आता आले ना पोलीस दादा ते,
काय काय चोरलं तू?
हा,
काय काय चोरला?
द्या सोडून.
काही नाही, त्यांच्या गळ्यातलं घेतो फक्त.
ते पाहतील ते.
काढ ते बाहेर, काढ बाहेर.
पोलीस आले सगळंच आपल्याला आवरायचं राहत.
काय काय घेतलं तू? काढ बाहेर, काढ, चल जमा कर इथं.
पोलीस आल्यावर काय घेणं नाही.
थांब, उठू नको, थांब, इथं बस, इथं बस, इथं बस खाली.
दाखव, देतो तुम्हाला, देतो देतो.
बिल द्या मला.
ठेवा इथं, खाली ठेव, खाली ठेव.
हा माझा मोबाईल साहेब, माझा आहे साहेब.
मोबाईल कोणाचा आहे? तुमचा आहे का?
माझा पण घेतला, माझा घेतला.
काढ वस्तू, काढ पटापट, चल.
लाकीट पण नाही घेतलं गळ्यातून काढून.
माझं लॉकेट आहे.
माझी पोत पण आहे साहेब.
ए थांब, एक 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 देऊ राहिला ना तो.
बरं.
शांत बस. काढ रे, चल पटापट काढ.
बस लॉकेट
थांबा थांबा जरा थांबा. एवढी काय काय झाली? बिल आहे का?
बस.
बिल आहे?
बिल
बिल आहे का तुमच्याकडं?
हा आहे ना, बिल आहे.
हा, बिल
कपाटात, कपाटात बिल.
हो आहे.
घेऊन ये पहिले.
बरं बरं.
काढ रे चल.
काय नाही, तेवढंच झालं. झडते का तुम्ही?
हा,
झडते का मावाली?
Mobile mobile
तेवढंच, पूर्ण तेवढंच.
मोबाईल त्यांच्याकडेच आहे अजून माझ्या आप्पाचा. हा
हे कोणाचं आहे?
ते माझं लॉकेट आहे.
आणि आपाचे पैसे काढे खिशातून ते.
हे आमच्या आप्पाचा मोबाईल आहे.
एवढी एवढी सोन्याची साखळी, एवढी सोन्याची साखळी. इथं बिल आण, बिल घेऊन यायचं.
बिल पुढे
आपाचे पैसे काढे खिशातून.
हा,
नाही, पैसे नाही काढले ते त्यांनाच माहिती, मी फक्त हेच काढलं होतं.
पैसे कुठे गेले?
मोबाईल घ्या ना साहेब तो.
पैसे आहे, पैसे आहे.
तर बाई तुझी पोत घे. घे, ह्या वस्तूचं बिल लागेल बाबा,
पोलीस स्टेशनला आणू, बिल आहे.
लगेच दे आता.
नाही आता कपाटात सापडावं लागेल साहेब.
आता सगळेजण पोलीस स्टेशनला चला, तिथं जबाब नोंदवावं लागेल, याच्यावरती FIR दाखल करावं लागेल.
बर. हो हो.
दादा दिलं ना मी.
याला मी मध्ये टाकतो.
ते दिलं त्यांच्या हे तुम्हाला घेतलं का दादा?
तुला मी टायरात घालून आता तुला सरळ करतो.
हे तुम्हाला घेतलं?
मी कशाला घेऊ? याचं बिल आलं का त्यांना देऊन टाकतो मी.
साहेब, मी आराम करतो. मला लय मारलं तिने. मी आराम करतो. मी नाही येत पोलीस स्टेशन.
तू काय करतो? तुला हात नाही का?
नाही ना, त्यांनी मला मारलं खूप. मी आराम करतो.
सरपंच असून तुला हात नाही का?
अरे इकडे बसलं ते मी दरोडे खोरे, मी दरोडे खोरे असं म्हणत होत.
मला भारी पडला ना, भारी पडला ना. मा बोकंडी बसला होता ना तो.
पोलीस स्टेशनला चला.
हा का? मी पण येऊ?
चल रे, चल रे. हा, सगळे चला, सर्वजण यायचं पोलीस स्टेशनला.
चला. चला चला शांता.
मी बिल पाहते ना.
एक एकाची बघतो मी आता.
चला चला. बिल नंतर, अगं नंतर घेऊन जाऊ, चला आपण.
बिल पाहू. बरं ठीक आहे, चला.
इथं उभा राह रे. त्या आईचा नालायक, किती वेळा याला, किती वेळा तुला सोडलं? बिल आणलं का बिल?
येऊ रे शांता, घेऊन येऊ राहिली. शांता, बिल घेऊन ये. केला फोन.
ए बाई, पुढं बस इथं, बस पुढं.
इथं बसा, या इकडं. बरं झालं, आपला जीव गेला असता ना.
मग मारून टाकलंच तुम्हाला.
हे बिल आहे साहेब आमचं.
हे बिल आहे, याचंवालं बिल आहे बघा.
हा, याचं बिल आहे.
अच्छा अच्छा,
घेऊ का आता? द्या ना.
थांबा थांबा, वजन करावं लागेल त्याचं.
थांबा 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 थांबा.
बस शांत बस, त्या साईडनी बस.
शांत बस, द्या. बरोबर आहे, बरोबर आहे.
घे, बरोबर आहेत ना
ते बिल देऊन टाका ना साहेब, आम्हाला लागेल ना कुठं पण.
धरा बिल तुमचं तुमच्याजवळ, काही अडचण नाही.
आपा हे बिल सांभाळून ठेव धर.
साहेब? आता बी बॉल पेनला हात लावला होता बघा.
बर सरपंच, मी जेवढं विचारलं तेवढ्याचे उत्तर
हो.
बर.
द्यायचं, बाकीचं जास्त बोलायचं नाही.
नाही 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 साहेब.
जे विचारलं जाईल तेच उत्तर द्यायचं.
हो, यस यस.
चोरी किती वाजता झाली?
हे बघा, मी आहे ना 12:30 पर्यंत मोबाईल बघत होतो.
बर, एवढा वेळ का बरं पाहत होता मोबाईल?
त्याच्यानंतर मला बघत होतो मी.
का
मला शौक येतो रोजचा. 12:30 पर्यंत मोबाईल बघ.
ते आम्ही ना, आम्ही फॅमिली, नाही नाही, आम्ही पूर्ण फॅमिली ना.
शॉक करते का तुम्ही? हा, शॉक करते तुम्ही?
नाही नाही,
नाही नाही, म्हणजे
मग मग मग
शौक नाही हो, हे माझे मम्मी पप्पा आहे. आम्ही ना पूर्ण फॅमिली आहे ना, युट्यूब चॅनलचे आहे ना, ते कॉमेडी असतं का एकदम घरगुती असतं बघा ते, तर ते गावगाड्याचे चॅनल आम्ही एकदम एकसारखे पाहत राहतो नाही का.
अच्छा अच्छा,
हा, तर मग आम्हाला आहे ना त्याच्यात खूप आवड आहे.
मला पण लय आवडतं बरं का व्हिडिओ.
आवडतं ना तुम्हाला?
हो हो, बघतो
हा, मग आम्ही तेच बघत होतो साहेब 12:30
तर आम्ही ते पाहत
बघतो बघतो.
पर्यंत.
होतो.
कसे राहते?
आणि त्याच्यात ते बाबूराव कलाकार आहेत ना बरं का,
झोप आली का झोपून घेतो मग.
हा हो, एक नंबर, एक नंबर, एक नंबर,
बाबूराव कलाकार, बाबूराव कलाकार. मग त्यांचे व्हिडिओ पाहता पाहताच मला झोप लागते.
एक नंबर. बाबूरावची ऍक्टिंग आपल्याला हो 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 हो.
निफाड तालुक्यातले आहेत ना ते बाबूराव कलाकार. मी रोजचे त्यांचे 10-12 व्हिडिओ बघतो.
हा का?
हा
खात राहते, खात राहते,
अरे बापरे, मी पण त्यांचा मोठा फॅन आहे बरं का.
मग हा, मग
हा.
हो, मला पण आवडतं.
आम्ही ते पाहत होतो.
मग त्याच्यामुळे मग 12:30 पर्यंत मला जाग होती. त्याच्यानंतर काय घडलं?
तुम्ही मला ना शांत घ्या.
हा.
जो जो विषय, हो शांत ए, तू गप गप, गपची बसतो का देऊ तुझ्या.
खात राहते दादा. नाही, काय राहते?
शांत बस, बस गप, गपची बस.
लय मच्छर आहे दादा, लय मच्छर आहे रे.
आपण विषयाकडे येऊ.
हो
हा, 12:30 वाजेपर्यंत तुम्ही मोबाईल बघत होते.
हो हो हो.
फॅन चालू करा दादा, लय मच्छर आहे हो.
अरे गप,
लय मच्छर चालू राहिले हो.
12:30 वाजेपर्यंत मोबाईल पाहतो.
हो.
त्याच्यानंतर चोरी कधी झाली?
मच्छर मच्छर मच्छर.
ए बाबा, गपची बस ना.
मच्छर मच्छर होता.
मच्छर होता. सरपंच, सरपंच येते गावचे.
अहो, चावला असता त्यांना.
मग जाऊ दे, जाऊ दे, त्यांना रोग होईल ना, तुला काय फरक पडायचा आहे?
मला जितके जितके चाव राहिले ना.
बस गप.
साहेब, मी दोन फायटी देऊ का ठेवू याला उलट्या हाताची?
घर तुमचं घर नाही. हा, 12:30 वाजेपर्यंत तुम्ही मोबाईल पाहत होता.
हो हो हो.
हा कधी आला?
मग 12:30च्या नंतर काय घडलं? मग नंतर मला 2:30लाच
हा पहाटे पहाटे 3 वाजता आला हा. याला 3 वाजता धरला आम्ही.
मी बोलतोय त्यांच्याशी, मी त्यांच्याशी बोलतोय ना.
शांता, तू थांब, तू थांब.
हा? तू का मध्ये मध्ये बोलती? शांत बस.
नंतर काय झालं 12:30 पर्यंत नंतर मला जेव्हा जाग आली ना, तेव्हा मग मला शांता आप्पा आप्पा करायला लागली. मला आप्पा म्हणते ती माझी मुलगी आहे.
अच्छा अच्छा.
हा हा. आणि मग
सगळ्यात पहिले कोणी पाहिलं तिघांमध्ये?
मीच पाहिलं, मलाच उठवलं.
मी पाहिलं, मी पाहिलं असं पाय दिला होता इडं तवा.
तू पाहिलं का त्यांनी पाहिलं? कोणी पाहिलं दोघांतून?
मी पाहिलं इडं पाय दिला होता, गागत होती ते म्हणून.
त्यांनी आपण ना त्या दरोडेखोराला आहे ना
पाय दिला होता खरं?
हो.
पाहिलं.
पाय दिला होता. तू यांना मारित होता का चोरी करीत होता?
हो, मी बरं पाय दिल्या होई जागेवर नाही का?
मग लगेच आम्ही दोघी जागी झालो.
मला जर चोरी करायची मी यांच्या कस म्हणजे किती खोटं बोलायचं बाहेर तुम्ही.
नाही साहेब, मला आता आठवलं बरं का, मला आता आठवलं, मला पालथं झोपेल होतं, पालथं.
तो ए बाई बाई बाई, त्याला जर
हा?
ही लगेच मग पाठीमागत झालं.
थांब थांब 2 मिनिटं थांब.
हम्म.
तो चोर आहे, त्याच्या आमच्याकडे जवळपास हे बघ, तुला दाखवतो मी, हे बघ एवढ्या केसेस येतात,
अरे बापरे, 1 2 3
एवढ्या केसेस
एवढ्या मावाल्याच आहे.
4. हा का?
हा मावाल्याच.
याच्या केसेस आहे.
हा साहेब, ट्रक चोरीचा आरोप यांच्यावर आहे का?
हो हो, भरपूर काही आहे, भरपूर काही.
हा मग
ट्रक पण चोरेल का?
अहो,
बैलगाडी, शॅम्पूच्या पुड्या,
अरे बापरे.
शॅम्पूच्या पुढे एकाची बायको चोरेली,
आणि काय म्हैस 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 पण आहे.
कोलगेट,
म्हैस पण चोरेली,
कोलगेट.
अरे बापरे,
तेव्हा शेणाच्या गवऱ्या सुद्धा चोरेले, याच्या सुद्धा आरोप आहे याच्यावर.
हा,
म्हणजे तुम्ही एक आटील गुन्हेगार पकडला म्हणायचा. हा,
हो हो,
हा, मी काय होते, बायको सुद्धा चोरून आणली एकाची, दारुड्या होता तो लय.
बायको सुद्धा चोरला.
तुला काय माहिती?
त्याच्यावर लिहिले.
रेकॉर्ड बॉम्ब मारता ना.
हो, शांती घ्या.
बोल.
तुम्ही तुमचं पा.
हे बघा, यांनी जर पाय दिला असता, हा तो चोर आहे, आम्हाला माहिती आहे, त्याच्या भरपूर आमच्याकडे केसेस आहे, त्याच्यामुळे आम्हाला तो माहिती आहे.
हा. हम्म.
तो छातीवर पाय दिला तुम्ही म्हणताय बरोबर, तो छातीवर पाय द्यायला म्हणजे तो काय तुम्हाला यांना मारायला आला का चोरी करायला आला तो?
नाही मग काढून देत नव्हते ते लाकी.
का बरं नव्हते काढून देत तुम्ही?
अहो साहेब, कसं आहे
तुम्ही काढून का देत नव्हते?
मग आम्ही कष्टानं कमेले ते कस काय काढून देईन कोणाला?
तर तुम्हाला जीव तुमचा महत्वाचा होता ना.
साहेब, खरं सांगू का, त्यांनी जर छातीवर पाय दिला नसता ना तर मग मी दिलं नसतं लॉकेट.
कोणाला कस काय काढून देईन? मग दिलंच नसतं.
पण जेव्हा छातीवर पाय दिला ना, आपला जीव प्यारा राहतो प्रत्येकाला, मग मी ताबडतोब काढून देऊन टाकलं.
मग ते गागायला आणि ते गागायला लागले म्हणून आम्ही उठलो.
पण छातीवर पाय दिवस तर तू काय करत होता?
मी झोपेल होतो, झोपेल होतो मस्तपैकी. मी मोबाईल सुद्धा असा माझावाला आहे ना, मोबाईल पण घेतला, हे पण घेतलं.
दिनभर झोपेलो होतो आम्ही तिघं बी.
माझा एक लाखाचा मोबाईल आहे.
मग
ऐ, गपचिप उभा राह ना तू, गपचिप उभा राह, गपचिप उभा राह, गपचिप उभा राह.
मच्छर आहे हो.
शांत उभा राहा.
माझा 1 लाखाचा मोबाईल म्हटलो आपला जीव प्यारा आहे, मग मी देऊन टाकला त्यांना.
बरं ठीक आहे. आता याच्यावरती FIR नोंदवायची का इथं जागेवर मिटून घ्यायचं?
नाही, नोंदवायची. याला टायर मध्ये घालायचं चांगलंच आहे.
ते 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 आम्ही बघू.
नोंदवा.
ते आम्ही बघू, टायर मध्ये घालायचं का त्याला कशात घालायचं.
गुन्हा नोंदवा, गुन्हा नोंदवा, याला सोडू नका.
गुन्हा
हो
का
नोंदवायचा गुन्हा.
हो हो हो, गुन्हा नोंदवा.
सरपंचाच्या घरी चोरी केली भैया.
आता कितवा याचा 61वा गुन्हा आहे आता.
हो, चोराला शिक्षा झालीच पाहिजे.
त्याच्यावरती 70 70 गुन्हे आता 61, हो 61वा गुन्हा याच्यावर.
नोंदवा साहेब.
जातो मला माझी मला सवय झाली. मी आत जातो बाहेर येतो, आत जातो बाहेर येतो.
प्रश्न
अरे कालची केस नोंदवायची राहिली ना.
पा पा किती निर्लज्ज आहे.
कालची कालची त्या लोकांनी तुला माफ केलं, मिटून घेतली त्यांनी.
हा का?
हा, नाही तर 62 नंबरचा गुन्हा असता.
नाही तर मग ते किरकोळ होते ते, त्याचं काही एवढं त्याचं काही नाही, फक्त शेंगाचं पोतं चोरलं तर.
आम्हाला एक एक आकडा वाढतो ना आमचा, काम दिसलं पाहिजे ना.
पाहिलं का?
पाहिलं का चोर कशा कशा प्रकारच्या चोऱ्या करतोय.
हा एक नंबर बरं का सरपंच, हा एक नंबर बुरटा चोर आहे.
अच्छा अच्छा, शेंगाच्या पोत्या चोरितो.
अहो अहो लय काय काय चोरतो.
काही चोरीतात.
शॅम्पूच्या पुढे चोरत होता.
कोलगेट.
अहो गौऱ्या सुद्धा चोरून आणल्या त्यांनी.
काही पण.
बाबू.
गौऱ्या लाकडं.
एक ठिकाणी हा बाथरूम मध्ये गेला, तिथून यांनी शॅम्पूच्या पुड्या चोरून आणल्या, साबणी चोरून आणल्या.
हा बाबू,
लय लय बेकार आहे हा.
आत्ता कळालं, फार शॅम्पूच्या पुड्यापासून तर 2 लाखाच्या मोबाईल पर्यंत चोरी करतो, ट्रक चोरीतो. अरे बापरे, मी तर पहिल्यांदा असा चोर बघितला हो.
हो, अट्टल गुन्हेगार माणूस आहे.
त्या बाई माझ्यावर दात खवरायला बरं का. गुन्हा नोंदवा,
सरपंच दात खातो का रे?
सरळ उभा आहे, सरळ उभा आहे, सरळ उभा आहे.
गुन्हा नोंदवा. पाय ना कसा पाहतो.
गुन्हा नोंदवायचा याच्यावर.
हो हो,
बर. हा सर,
गुन्हा नोंदवा, आम्हाला ओसी द्या.
एक मिनिट, सर्व भेटेल, थांबा जरा, शांत बसा. नाव सांगा तुमचं.
माझं नाव भास्कर नाना, भास्कर नाना शिंदे.
हं. तुम्हाला बाप नाही का?
नाना आहेत माझं नाव
वारला वारला का म्हातारा तो?
लाज वाटते का?
हा वारला का?
अहो माझं नाव भास्कर.
लाज वाटते का बापाचं नाव सांगायला?
वारला तरी नाव सांगावं लागतं बापाचं.
अहो साहेब तुमचं नाव
अहो बापाचं ना आमच्या आजोबा.
बापाचं नाव सांगायला लाज वाटते का?
हा?
नान.
सरपंच सरपंच झाला म्हणजे काय गाव तो ऐकत घेतलं का?
जय भास्कर बाब्या.
हा ऐ, ए भाऊ, तू गप ना, मी बोलतोय ना.
अहो साहेब माझं नाव भास्कर, वडिलांचं नाव नाना आणि आडनाव शिंदे.
मग असं बोल ना.
भास्कर नाना शिंदे.
भास्कर नाना शिंदे.
शिंदे.
हा ठीक आहे, शिंदे. हा 2 नंबर. हा दुसरा अजून तुझं काय नाव आहे?
ही माझी मिसेस सुंदराबाई.
तुझा विचार.
सांगा.
सुंदर नाना शिंदे.
सासरा नवरा आहे का?
ते घाबरले गेले, घाबरले गेले माझी मंडळी घाबरले गेली.
पाहता दादा.
नाही, मी कधी येतच नाही नीड.
हं?
नाव काय तुझं?
सुंदरा.
तुम्ही
सुंदरा सुंदरा.
सुंदरा.
हम्म.
सुंदरा
हम्म.
भास्कर.
भास्कर शिंदे.
भास्कर शिंदे.
हा, मी येतच नाही ना कधी इकडे, भी वाटत.
आणि ही आमची मुलगी.
हम्म.
बस. तुझं काय नाव आहे?
शांता भास्कर शिंदे.
तुझं लग्न झालंय ना?
हो.
मग नवऱ्याचं नाव सांगितलं बापाचं.
मग नवऱ्याचं नाव सांगितलं का बापाचं नाव सांगितलं?
अहो नाही नाही.
तू का बस ना बाबा, तू का
हो साहेब, साहेब, एक नाव करी आम्ही सासरे जावायचं नाव एकच आहे.
अहो ते किती खरं बोला तुम्ही पाहा.
असं
आडलो आडलो.
अजून म्हणजे मी
आठ पण तेच चालतं.
साहेब.
मी काय साहेब यायला ना बा बरोबर एक दिवस जेलमध्ये पाठवा. अहो तुमच्या
अरे
साहेब आठ.
इतके खोट
बाबा तू बस रे, मी करतो माझ्या पद्धतीने काय
मी कुठं पण अजून
काय तुम्ही करू राहिले
करायचं.
नवऱ्याचे ना कागदपत्र
दादा?
शांत बस,
हा?
केलेले नाही.
शांत बस.
अजून नवऱ्याच्या नावाचे कागदपत्र केलेले नाही.
नवऱ्याचं नाव सोडून बापाचं नाव सांगा ते.
आत्ताच लग्न झालंय माझंवालं. तर मी इकडे पप्पांकडे आले तर पप्पांचंच नाव लावते. अजून डॉक्युमेंटला पप्पांचंच नाव आहे.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
अगं लग्न झालं का बाई नवऱ्याचं नाव.
वय काय तू? अरे बस गप.
नाही ना, पण आता आली ना
मच्छर आहे ना,
वय काय तुझं?
ती नवरी होऊन.
माझं आत्ता 27 वय चालू आहे अहो.
27. हा, सुंदरबाईचं वय किती आहे?
मच्छर आहे लई होईल.
45.
45. हा, तुमचं?
50.
50. अच्छा बर. किती?
पोच द्या आम्हाला पोच.
थांब ना बाबा, दम काढतो का नाही काही?
बरं बरं.
चोरी किती रुपयाची झाली?
आता हे बघा, 1 लाखाचा मोबाईल,
चोरीमध्ये एक मिनिट थांब. हा, सोनं सोनं 2 मिनिटं थांब ना बाबा, दम काढ जाणार.
थांबा थांबा.
सोनं किती रुपयाचं होतं?
2.5 लाखाचा.
2.5 लाखाचं. बर. त्याच्यानंतर याच्यामध्ये काही चांदी होती का?
नाही, चांदीचं स्पेशल आहे 50,000चं.
50,000चं चांदी. बर, चांदी 50,000ची. रोकडा किती होता?
2 लाखाचा मोबाईल रोकडा.
नाही, रोकडा तशीच आहे रोकडा.
काय आहे ते चायनाचे मोबाईल आहे काही सांगा ते.
थांब थांब. किती लाखाचा मोबाईल?
2 लाखाचा मोबाईल आहे.
कोणत्या कंपनीचा?
तो ऍपलचा आहे.
2 लाखाचा.
हा.
आता नवीनच ऐकली कंपनी आता. मी तर एवढा चोर असताना मला अजून 2 लाखाचा मोबाईल कुठे भेटला ना.
अरे बाबा तू बस ना का, बस ना तू, कशाला वळवळ करतो?
म्हणजे आम्ही 2 लाख सोबत घेऊन गेलो होतो आणि 2 लाखामध्ये आम्ही ना ध्रुवण घेतले नाही का.
बरं ठीक आहे, मोबाईल झाला, मोबाईल झाला.
हा.
अजून काही चोरी गेलं होतं?
माझी पोत गेली होती अहो. ही आहे 60,000ची.
बरं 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 ठीक आहे. हा, या वस्तू तुम्हाला सगळ्या ताब्यात मिळाल्या?
हो, मिळाल्या.
हो मिळाले मिळाले.
मिळाल्या. जरा याच्यावर सही करता, सही कर इथं. बाई तू कर सही, चल तू कर बाई सही.
सरक पुढं.
आता तुझा मुक्काम कच्चं व्यसन खायला जायचं होता पिठलं.
यायला पाठवा ना एक दिवस माझ्या बरोबर येऊ द्या ना.
त्यांनी काय केलं?
आम्ही काय चोऱ्या केल्या की यायला?
हा
त्यांनी काय केलं?
चोऱ्या केल्या आम्ही.
खोटे नाटे नाव सांगा ते.
तुला पार्टनर करून घे त्यांना.
म्हणलं होतं एक दिवस त्याला, पण पार्टनरशिप आहे मला.
मग
कोण आहे पार्टनर माहिती आहे का? आमले एक आणि शांती.
कोण ही पार्टनर आहे?
शांती. हा
साहेब येऊ का आम्ही आता?
बस शांत शांत.
शांती पार्टनर आहे मला.
सरपंच हा काय म्हणतोय, ही पार्टनर आहे तुमची पोरगी, याला पार्टनर आहे.
हम्म.
अहो साहेब, माझी मुलगी LLB करते, पुढच्या वर्षी ती वकील होणार आहे.
हा.
तिनेच मला कॉल केलता.
हा
LLBच्या लास्ट इयरला आहे ती.
तिनेच मला कॉल केलता, म्हणे मी माहेर येईल.
मोबाईल दाखवतो.
मा पक इतकं सोनं तुम्ही कॉल पा पा.
नाही हो साहेब, काहीच नाही. तर राहिला असता ना मी डायरेक्ट तुम्हाला दिला असता, तसं काहीच नाही.
लॉक खोल, लॉक खोल, याचा लॉक खोल.
हा.
ठीक आहे.
हे काही पण अंगावर जोडताय नाही का, तर त्यांच्यावर केस नाही टाकले पाहिजे.
साहेब माझ्या हे बघा.
अगं बाई थांब ना, पाहू दे इकडं, पाहू दे ना आमचा, माझं काम करू दे, थांब.
मी आहे सरपंचाची पोरगी, मी आता वकील होणार आहे साहेब. हा ठीक आहे.
वकील होणार आहे तर काय तू काय आता बस.
साव
कोणता नंबर आहे तुझा?
मला बा ना हे काय हा कोण आहे माझं, हे कोण आहे? हा बाबूराव तोंडजोडे. काय दादा तुझी भाजी?
को हा काय नंबर आहे ना त्याचाच नंबर आहे नाही काय?
हा हे काय कॉल आहे काय? हा किती वाजता करायचे?
हे गळ्यातून सोनं काढीत होत ना
कुठे आहे ते?
अहो बाबूराव नावाचे
म्हणून फोन लावायला लावला
नाही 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 नाही, अहो ते माझ्या मिस्टरांचा नंबर
दुसरे लोक असतात ना.
तोंडजोडे तोंडजोडे
आहे.
नाही
अहो मिस्टरांचा नंबर आहे, हा माझ्या भावाचा नंबर आहे, हा पण माझ्या माम
बाब्या तोंडजोडे मीच आहे. खोटं बोलती बाई, ओय बाई खोटं बोलती.
साहेब, हा आटील चोर आहे.
भावाचा नंबर आहे, हा माझ्या मेवण्याचा नंबर
तोंड जोडे नाही
तोंड काम नाही
आहे,
ना हात जोडे नाही, काहीच नाही,
करत.
हे माझ्या पप्पांचा नंबर आहे,
खोटं आहे सगळं.
तुझा मोबाईल दाख,
हे मम्मीचा नंबर आहे. कुठं मला दाखवा तुम्ही.
तुझा मोबाईल दाख.
माझ्या मोबाईल मध्ये काय राहणार आहे? बरं आलेला कॉल आहे पा मायाचं. हा करायचं.
मिस कॉल दे ना मग, मला लगेच करा ना खरं खरं तुझं काय ते.
मग
हा काय पण अंगावर घेतोय.
तुम्हाला वाटून घ्या आहे की नाही पा
फोन जर नाही वाजला साहेब तर समजून घ्यायचं का नंबर नाही म्हणून.
काही पण आरोप करतो एवढं मात्र खरं.
काय
हा?
काय
फोन का बरं वाजत नाही?
तिने नंबर ते करून टाकला तिने.
कुठं नंबर त्याच्या? कुठं काय?
विमानावर
नाही ना,
अहो काही वर्षापासून एकच नंबर आहे
विमानावर टाकला.
नाही नाही नाही.
माझा, काही वर्षापासून एकच नंबर आहे माझा.
हा
खोटं बोलतो, खोटं बोलतो.
खोटं
दादा ऐका,
आरोप करता आरोप काही बोलतो.
याला मध्ये घ्या, मध्ये घ्या, एकदम आरोप करतो.
या मध्ये घ्या, मध्ये घ्या,
खोटं बोलतो, खोटं
दादा ऐका ना.
या मध्ये, या मध्ये.
बोलतो. बोलशील का खोटं? बोलशील खोटं?
ये बाबा बाबा बाबा, ये बाबा, ये बाबा, ये बाबा,
बोलशील खोटं? लबाड बोलतो, लबाड बोलतो,
किती लबाड बोलतो तो पाहिला का पप्पा?
ये बाबा,
लबाड बोलतो,
आ अप्पा
ये
खोटं बोलत खोट,
बोलशील का?
नाही दादा दादा दादा
बोलशील?
काही आरोप करीत.
दादा चुक झाली माझं.
चाल इकडे, चाल बाहेर ये.
हा पाय आता आता हा
मला पाकणार आहे म्हणतो, खोटं बोलत.
हे त्यांची फाईल उडून गेली बघा.
साहेब हे बघ, तुम्ही ना मला कुठे मारा पण बोंड्यावर नका मारू भाऊ. अहो बोंड पक्क उळवळ करून सोडलं तुम्ही मला.
शांत बस, बस.
तुम्हाला ती जागा
कुठं आणायचं त्याचं ऐकच नाही.
तू शिकवते का मला?
हा.
शांत बस ना, शांत
हा तू शिकवते का पोलिसांना शिकवते का तू?
नाही नाही, माझ्या मम्मीचं वय झालंय म्हणून बोलते मम्मी.
शांत बस.
अहो मग काय यायला
वय झालं,
हा
शिकते का तुम्ही मला
वय झालं.
वय झालं मग.
मग आम्ही ऐकून घ्यायचं का त्यांचं?
बोंड्यावर जाणार
नाही नाही, बोलत राहते मम्मी.
नाही साहेब, सॉरी सॉरी, मी तिच्या वतीने सॉरी म्हणतो.
तू शांत बस ना, शांत बस.
बोलू नको.
लय उळवळ केलं ना तुम्हाला दिलं नाही म्हणजे मग आता काय करता, काय लागत राहते मला तुम्ही
यांना जाऊ दे, तुला मलम देतो मी लावून.
लावायला द्या बरं का. लय दुखू राहिले, परत उद्या जाता आलं पाहिजे मला पुढे.
येऊ साहेब, मला मीटिंगला जायचंय.
हा हे घ्या तुम्ही, तुमची नोंदवून घेतली केस मी आता.
हो Thank you साहेब, खूप खूप आभारी आहे तुम्ही.
याला सोडू नका हा साहेब.
नाही नाही,
आटील आटील गुन्हेगार पकडला, शॅम्पू पासून तर ट्रक पर्यंत तर फार 2 लाखाच्या मोबाईल पर्यंत. तुमचे एक शतीशा आभार मानतो मी. हा ओके, येऊ मग साहेब.
ओके काय हरकत नाही. काही अडचण आली तर फोन करत जा.
हो नक्की नक्की नक्की, बघा त्याला. हा.
बस इथं, बस इथं, बस इथं बस.
दादा तुम्हाला माहिती आहे ना आता,
इतका कसा नालायक माणूस आहे रे तू?
तर मला आहे ना ती सवय होऊन गेली हो.
काय शेण खायची?
तुम्ही शेण म्हणा काही म्हणा.
तू कधी सुधारशील रे?
आता काय सुधारणार आहे हो? आता वय वय 50 चालू आहे, काय सुधारणार सांगा? सवय जे इंद्रियाला वळण लागलं ते जातं का?
शेण खायचं वळण लागलं मग.
मला ते केल्याशिवाय होतच नाही. आणि केशी मावाला तुम्हाला माहिती आहे किती झाले आहे. काय गेलं हो तोंडात तुमच्या? गुतलं काय? तुम्ही तोंड मोकळं बोलू करून बोलू नका ना.
शांत बस. तुला आता 3 महिने शिक्षा होईल.
कोणत्या ह्याच्यात?
या गुन्ह्यामध्ये.
या केशीत?
हो, 3 महिने.
अहो त्यांचं देऊन टाकलं आपण, काय ठेवलं आपण?
दिलं तरी त्यांनी केस मागे घेतली. तुला मी 2 तास वेळ देतो.
हं,
त्यांच्या हातापाया जोडण्यात काही कर.
हं, हं.
त्यांनी जर केस मागे घेतली तर आपण मिटून घेऊ.
हा.
आणि जर नाही घेतली तर तुला जेलमध्ये 3 महिने जावं लागेल.
नाही रे दादा, काय करायला काय जेलला टाकी ऐका. उद्या हा असं आहे सरपंच बरं.
सरपंच आहे बाबा तू. तू तो चांगल्या ठिकाणी असं एवढ्या चांगल्या ठिकाणी हात नाही घालायचा.
ऐका, उद्या आहे ना, उद्या मी चांगल्या ठिकाणी दार टाकीतो ऐका, आणि त्याला तुम्हाला निम्म देऊन टाकीतो.
नाही, मला नाही, मला लागत नाही.
ऐका घ्या, काय सबमिट करून घ्यायचं.
अरे नको नको, मला काहीच नको.
सबमिट करून घेऊ दादा.
काहीच नको, काहीच नको, मला नको तुझं.
आता काय सांगाव.
मला नको तुझं. चल चल, मला वेळ झाली, ड्युटी संपली माझी.
हा
चल आता जाय. 2 तास वेळ देतो तुला.
हा
2 तासात जर आले ते सरपंच तर माघार घेऊन टाकू.
हा. बर.